वाई शहरात सोन्याचे दागिने बनवणाऱ्या छोट्याशा कारखान्यावर अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकून 40 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले असल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दिनांक 28 रोजी रात्री उशिरा वाई येथील सोने चांदी बाजारपेठेत लक्ष्मीनारायण मार्केटमध्ये सोन्याचे दागिने बनवण्याचे बंगाली कामगार काम करीत असताना तेथील संजय आणि मृत्युंजय जयंता मयंती या दोन भावांचे सोन्याचे दागिने बनवण्याचे कारखाने आहे. सदर ठिकाणी उशिरापर्यंत दागिने घडविण्याचे काम चालते. याचा फायदा घेऊनच चोरट्यांनी कोयता आणि पिस्तूलचा धाक दाखवून 40 लाख रुपये किमतीचे दागिने लुटून नेले. सदरची घटना कमी वेळात घडली असल्याने या कामगारांपैकी कोणीतरी अथवा माहितीगार व्यक्तीनेच सदरची संपूर्ण माहिती ही चोरांना दिली असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. सदरचे घटनेचे गांभीर्य ओळखून विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस उपअधीक्षक बाळासाहेब भालचिम यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. संबंधित चोरटे चोरी करून फरार झाले आहेत. वाई पोलीस त्यांचा शोध घेत आहे. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे.